नमस्कार, मी मुक्ता, Mukta's kitchen recipe आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत चविष्ट तोंडाला अगदी चव आणणारी ही रेसिपी आहे, जिचं नाव आहे टोमॅटो हिरव्या मिरचीचा ठेचा. तर आपण हे ठेचा भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा आपण जर प्रवासाला कुठे जात असेल तर दशमीसोबत वगैरे घेऊन जाऊ शकतो. अगदी 3-4 दिवस आरामशीर राहील हे ठेचा असा आहे. तर ह्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे 1 चमचा तीळ, 1 चमचा खोबरं आहे चिरलेलं, 1 चमचा शेंगदाणे आहेत आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत, हिरवी मिरची आहे 3, 1 टोमॅटो आहे, थोडेसे आपल्याला जिरे टाकायचे आहेत. छान असं आपण परतून घेणार आहोत. आणि आपण आता हे अगदी पारंपरिक पद्धतीनं जसं आपण खलबत्त्यामध्ये वाटत होतो त्याप्रमाणेच आपल्याला हा ठेचा ना वाटून घ्यायचा आहे. तर आपण सर्वप्रथम सर्व हे भाजून घेणार आहोत तेल टाकून. मस्त असं खमंग अशी चव असते ह्या ठेच्याची. आपण आपल्याकडे जर भाजी नसेल तर आपण चपाती अगदी ह्या ठेच्यासोबतसुद्धा खाऊ शकतो. इतका हा चविष्ट असा ठेचा आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. माझे चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि हो कमेंट करून सांगा की ठेचा कसा झाला. चला तर मग आपण आता सर्वप्रथम लसण, जिरे, थोडंसं मीठ टाकून पुन्हा वाटून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं वाटल्याच्या नंतर शेंगदाणे टाकायचे आहेत. असं सर्व एक एक करून आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हिरवी मिरची मस्त असं आपण आता हे झणझणीत ठेचा जे आहे ते आपण एकदम असं पारंपरिक पद्धतीने आपण खलबत्त्यातच वाटून घेणार आहोत. आपण ह्याला काही मिक्सरला वगैरे फिरवणार नाही. मिक्सरला फिरवल्यानं काय होईल, ते एकदम असा बारीक होईल आणि आपण जर खलबत्त्यात वाटला तर मस्त असा मोठा मोठा आपल्या दाताखाली लागेल असा हा ठेचा बनून तयार होणार आहे. तर आपण ह्याला भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत पण खाऊ शकतो. जेवणाची एकदम चव वाढविणारा आहे. पूर्वीच्या काळात जर कोणी बिमार पडलं तर हा ठेचा करून खायची, म्हणजे म्हणायची की तोंडाला चव आली. आता बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं खाल्ल्यालं कधी पण चांगलंच असते. घरचंच खाल्लं पाहिजे. मस्त हा ठेचा मस्त लाल लाल दिसत आहे, बनून अगदी तयार झालेला आहे. चला तर मग खाण्यासाठी ठेचा तयार झालेला आहे, करूयात फस्त. हा मस्त दिसत आहे. कोथिंबीरीमुळे मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. धन्यवाद.